धरणग्रस्तांचा विषय अतिशय गंभीर आहे. गेल्या एकोणीसशे सत्तर एकाहत्तरपासून हा विषय प्रलंबित आहे. शासन दरबारी नुसत्याच तारखा तारखा किंवा कागदपत्र कागदी घोडे नाचवण्याचं काम सुरू आहे. सरकारी बाबू जे आहेत, सरकारी कार्यालयात सरकारी कार्यालयातले जिल्हा प्रशासनाचे, महसूलचे, पुनर्वसनाचे अधिकारी हे संबंधित जे काय अन्यायग्रस्त आहेत, धरणग्रस्त आहेत, या मंडळींना सतत चकरा मारायला लावतात आणि अक्षरशः अक्षरशः मूळ मूर्खात काढतात. काम तर होत नाही, पण यानंतर या परवा, या या तेरवा, या चार दिवसाने असं सांगत टाळाटाळ करतात आणि स्वतःच्या मनाने कुठलेही काही निकष नसताना काही फायली, चुकीच्या फायली, चुकीचा अहवाल तयार करतात आणि त्या चुकीच्या अहवालामुळं संबंधित जे धरणग्रस्त आहेत त्यांना न्याय मिळायला न्याय मिळायला वर्षानुवर्ष वेळ लागतो. आपल्याकडे दिगंबर आवारे म्हणून आपल्याकडे एक धरणग्रस्त आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. तर मला एक सांगा, तुमचा प्रश्न जो आहे तो काय संदर्भ, कशा संदर्भात, म्हणजे कसं सांगाल?
मी जायकवाडी धरणग्रस्त असून माझी चाळीस सत्तर एकर जमीन जाऊन मी भूमिहीन झालो, म्हणून मी आ धरणग्रस्ताच्या अन्यायाविरुद्ध दहा वर्षापासून लढा देत आहे. आणि त्यामुळे शेवगाव तालुक्यातील कडुबाळ रायबान फटांगडे माझ्याकडे आले. त्यांचे अन्याय झालेला माझ्या लक्षात आला. त्यामुळं मी कलेक्टर साहेब पुढं मिटिंग घेऊन त्यांच्या अन्यायाविरुद्ध सांगितलं. कलेक्टर साहेबांनी फाईल अर्ज करा, फाईल तुमची कुटप करू, असं करू सांगितलं. दोन हजार बावीसला अर्ज दिला. दो तेवीस पाच दोन हजार तेवीसला मंत्रालयात गेला. अडीच वर्षापासून मी फक्त मंत्रालयात चकरा मारतो. इथून अहवाल गेला का त्यांनी सांगायचं चुकीचा, इथं आणला का यांना अर्ज दिला की यांनी म्हणायचं आम्ही अस्पष्ट पाठीला. आणि मग त्यामुळं काय होतं, मी फडणवीस साहेबाला सुद्धा अर्ज दिला, माननीय एकनाथ शिंदे साहेबाला अर्ज दिला, मकरंद आबालाच अर्ज दिला का तुम्ही जे पुनर्वसन वाटप करण्याचा जी आर चौदा दहा एकवीसला केला तो रद्द करा आणि अप्पर जिल्हाधिकारी यांना अधिकार ठेवा. जो धरणग्रस्त चाळीस वर्ष तलाठी ऑफिसला जात नाही तो मंत्रालयात कसा जाईल? आणि आमचे जायकवाडी सारखे धरणग्रस्त अजून बाराशे छत्तीस जणांना अजून जमीन वाटप राहिलीची, मग आत्तापर्यंत यांना न्याय कोण देणार? याबद्दल कोळेकर साहेब अप्पर जिल्हाधिकारी ते सुद्धा खूप सहकार्य करतात. पण पुनर्वसनचे जे अधिकारी आहेत त्यांना मी काल प्रश्न केला, तुम्ही चुकीचे अहवाल पाठवू नका, स्पष्ट अहवाल पाठवल्यानंतर सगळ्या धरणग्रस्तांना न्याय मिळेल ना. एक फाईल निघाली का सगळ्याच्याच फाईल निघेल. मग त्यांनी सांगितलं तुम्ही भूसंपादन झालेले आवड द्या. प्रांताकडे गेलो तिथं आवड सापडत नाही. काल मग भूसंपादन क्रमांक तेराला गेलो, तुमच्याकडे असले तुम्ही द्या. मग हे जर सगळ्यालाच मागितले तर सगळ्याला कुठून आणायची? त्याच्यापेक्षा भूसंपादन दाखला घ्यायचा आणि त्याचा फक्त कुटुंबात किती दाखले प्र माणसं आहेत याप्रमाणे जमीन वाटप चालू करावी असं माझं मत आहे.
सर्वसामान्यांचं सरकार, सर्वसामान्यांचं सरकार असं नेहमी म्हटलं जातं, मात्र सर्वसामान्याचा यामध्ये कुठलाच विचार केला जात नाही. जर सरकारी अधिकारी जे आहेत, सरकारी अधिकाऱ्यांच्या मनमानीमुळं, सरकारी चुकीच्या अहवालामुळं ज्या मनस्ताप जो धन धरणग्रस्तांना मनस्ताप होतोय, हा विषय खूप गंभीर आहे. हा विषय नगरचे जे जिल्हाधिकारी आहेत नवीन आलेले, त्यांनी अतिशय गांभीर्याने घेण्याची गरज आहे. तर मला सांगा की तुम्हाला जो अनुभव आला एक एकोणीसशे एकाहत्तर किंवा चौऱ्याहत्तर किंवा आत्तापर्यंत, तर सरकारी अधिकारी जे आहेत कशा पद्धतीने त्यांनी तुमच्याशी वर्तन केलं? काय
काय झालं, एकोणीसशे पासष्टला जायकवाडी धरणग्रस्त धरण झालं, एकोणीसशे एकाहत्तरला पूर्ण झालं. एकूण धरणग्रस्त पाच हजार छप्पन होते. तीन हजार आठशे वीस जणांनी जमीन वाटप केली. अजून बाराशे छत्तीस धरणग्रस्त जमिनीपासून वंचित आहे. एकोणीसशे ऐंशीला जमीन वाटप केली पुनर्वसन अधिकारी, आजोबाकडून चलन भरत राहिलं, मग नातोकडून का भरून घेत नाही? परत नोकरीविषयक प्रमाणपत्र देऊन नोकऱ्या लागले नाही, त्यांचं नोकरी प्रमाणपत्र मागे घ्या आणि व्यवसायासाठी पंचवीस तीस लाख रुपये अनुदान द्या. आता जायकवाडीसाठी छत्तीस हजार हेक्टर क्षेत्र संपादित झालं, त्यापासून दोन लाख चाळीस हजार हेक्टर क्षेत्र ओलिताखाली आलं. तुमच्या संभाजीनगरच्या एम I D C पा साखर कारखाने किती झाली, तुमची प्रगती किती झाली? मग ह्या धरणग्रस्तावरचा अन्याय काय, यालाच कोण वैज कोणी वाचा फोडावी? तर माझं मत हे सुप्रीम कोर्टाचे धनंजय चंद्रचूडचं असं म्हणणं आहे की लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर पत्रकारांनी जर उठाव केला, जर पत्रकारांनी सगळ्यांनी उठाव केला तर धरणग्रस्ताला न्याय मिळेल ही मला शंभर टक्के खात्री आहे.
धरणग्रस्ताचा विषय आपण पाहतात जिल्हाधिकारी साहेब, कारण हा खूप गंभीर विषय आहे. जमिनी अक्षर ज्यांना पंच्याहत्तर हजार पंच्याहत्तर एकर सत्तर एकर अशा जमिनी होत्या त्या आज अल्प भूमिहीन झाल्या आहेत. त्यांना त्याच्याकडे जमिनीचा तुकडा सुद्धा शिल्लक नाही. त्यांना असं पा कोणतं पाप केलं होतं हो की त्यांना जर भूमिहीन व्हावं लागलं किंवा जमीन नाही, जमिनीसाठी संघर्ष करावा लागला. ज्या जायकवाडी धरणासाठी त्यांनी जमिनी दिल्या, लाख मोलाच्या जमिनी दिल्या, त्या त्या जमिनीच्या जमिनीवरच सध्या जायकवाडी धरण थाटामाटात उभा आहे. आणि त्या धर धरणातलं पाणी ज्या संभाजीनगरच्या कंपन्या असतील, मोठमोठ्या औद्योगिक कंपन्या, ज्या काय दारूच्या कंपन्या, त्यांना ते पाणी पुरवठा होतो. तुम्हाला लाज वाटली पाहिजे की धरणग्रस्तांना तुम्ही खुशाल वाऱ्यावर सोडताय. कुठं फेडाले पाप? कारण धरणग्रस्त हा काय पाकिस्तानचा आहे का? घर धरणग्रस्त बाहेरच्या देशातला आहे का? आपल्या देशातला आहे ना. त्याला जर तुम्ही जर त्याच्यावर तुम्ही जर असं अन्याय करत असाल तर कुठलं कुठलं तुमचं सामान्य सरकार? कशाला तुम्ही म्हणता सामान्य सरकार, सामान्य माणसं सरकार? कुठं आला आहे काम कॉमन मॅन? कॉमन मॅनचा तुम्ही विचारच करायला तयार नाही. तर आवारे साहेब, अजून तुम्हाला जे काय अनुभव असतील शासनाचे, प्रशासनाचे, त्याबद्दल थोडक्यात सांगा.
अजून एक असा प्रश्न गंभीर आहे की एकोणीसशे बहात्तर एकाहत्तरला आमच्या वर्ग एकच्या जमिनी संपादित केल्या. शासनाने एकोणीसशे बहात्तरला अनेक ठिकाणी दहा गावात फॉरेस्ट क्षेत्र संपादित करून ठेवलं. ते जिल्हा पुनर्वसन अधिकारी यांनी वाटप केलं. दोन हजार एकोणीसपर्यंत वन विभागाचे दाखले न घेता वर्ग एक दोन मधून वर्ग एक केल्या. चार सहा दोन हजार एकोणीसला जी आर झाला का धरणग्रस्ताच्या जमिनी तहसीलदार यांनी पंधरा दिवसात वर्ग एक करावा.
मग त्याच्यावर जिल्हा पुनर्वसन अधिकारी पंधरा अकरा एकोणीसला मार्गदर्शन मागितलं. ते नाशिकला गेलं, तिथं दीड वर्ष मी नाशिकला गेलो, तिथून मंत्रालयात गेलो, मंत्रालयातून नागपूरला गेलो, नागपूरहून परत म- मंत्रालयात आलं. मग हा निर्णय कोणी घ्यायचा? मग आमच्या जर वर्ग एकच्या जमिनी गेल्या तर आम्हाला वर्ग एकच्याच द्यायला पाहिजे नव्हत्या यांनी जमिनी. आज मराठवाड्यात जा एकही जमीन वर्ग दोनची राहिलेली नाही. मग हा नगर जिल्ह्यातच का अन्न- अन्याय आहे?
अहिल्यानगर जिल्ह्यातले जे धरणग्रस्त आहेत त्यांना या बातमीच्या माध्यमातून आमचं असं आव्हान आहे की एकत्र व्हा. एकत्र झाल्याशिवाय, संघटित झाल्याशिवाय तुम्हाला न्याय मिळणार नाही. रस्त्यावर उतरा. आम्ही काही चेतावणी देत नाही कोणाला, आंदोलनाची चेतावणी देत नाही किंवा प्रक्षोभक काही विचार मांडत नाही. तुमचा जो तुमच्यावर जो अन्याय झाला त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी, अन्यायाला तुम्हाला न्याय मिळवून घेण्यासाठी जर तुम्हाला शासन दरबारी न्याय मिळत नसेल तर तुम्ही संघटित होण्याशिवाय पर्याय पर्याय नाही. तर एक अभ्यासू लोक आहेत आपल्याकडे, आवारेसारखे आवारेसारखे दिगंबर आवारे किंवा अजून बरेच, त्यांचे एक शिष्टमंडळ तयार करा, एक एक समिती तयार करा आणि त्यामध्ये एक लढा उभारा. कारण लढा उभार लढा उभारल्याशिवाय तुम्हाला न्याय मिळणार नाही. धरणग्रस्तांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला पुन्हा पुन्हा एकदा कळकळीचं आवाहन करत आहोत, एकत्र या. तुम्हाला न्याय मिळवायचा असेल तर आक्रमक आंदोलन करण्याची गरज नाही, एक सनदशीर मार्गाने, लोकशाही मार्गाने आंदोलन करा. शासन दरबारी ज्यावेळेस एक लाकूड सहज असं जे मोडता येतं त्यावेळेस अनेक लाकडं मोडता येत नाही, लाकडाची मोठ ती मोडता येत नाही. त्यामुळे तुम्ही संघटित व्हा, एकत्र या, आम्ही तुमच्यासोबत आहोत. तुम्हाला काही गरज लागली तर आमचा नंबर, मोबाईल नंबर सतत खुला असतो, तुम्ही कधीही कॉन संपर्क करा. धरणग्रस्तांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही सदैव कटिबद्ध आहोत, आपल्याशी आपल्या आपल्यासोबत आहोत, एवढीच ग्वाही देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.